नमस्कार मैत्रिणींनो, मी प्रतिभा जाधव, तुमचं स्वागत आहे आमच्या All in One चॅनलवर. तर मैत्रिणींनो, शारदीय नवरात्रोत्सव दोन हजार चोवीस नऊ दिवसाचे नऊ रंग कोणते ते आपण पाहणार आहे. पहिला दिवस तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस, वार आहे गुरुवार, रंग आहे पिवळा म्हणजेच येलो. दुसरा दिवस चार ऑक्टोबर दोन हजार चोवीस, वार आहे शुक्रवार, रंग आहे हिरवा म्हणजेच ग्रीन. तिसरा दिवस पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीस, वार आहे शनिवार आणि या दिवशीचा रंग आहे राखाडी म्हणजेच ग्रे. चौथा दिवस सहा ऑक्टोबर दोन हजार चोवीस, वार आहे रविवार, रंग आहे नारंगी केशरी म्हणजेच ऑरेंज. पाचवा दिवस सात ऑक्टोबर दोन हजार चोवीस, वार आहे सोमवार आणि या दिवशीचा रंग आहे पांढरा म्हणजेच व्हाईट. सहावा दिवस आठ ऑक्टोबर दोन हजार चोवीस, वार आहे मंगळवार आणि या दिवशीचा रंग आहे लाल म्हणजेच रेड. सातवा दिवस नऊ ऑक्टोबर दोन हजार चोवीस, वार आहे बुधवार आणि रंग आहे निळा म्हणजेच रॉयल ब्ल्यू. आठवा दिवस दहा ऑक्टोबर दोन हजार चोवीस, वार आहे गुरुवार आणि रंग आहे गुलाबी म्हणजेच पिंक. नववा दिवस अकरा ऑक्टोबर दोन हजार चोवीस, वार आहे शुक्रवार, रंग आहे जांभळा वांगी कलर म्हणजेच पर्पल. तर मैत्रिणींनो, हे झाले नऊ दिवसाचे नऊ रंग. तर व्हिडिओ आवडला असेल तर इतरांना शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि सर्वांना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.